अरे, तुम्हा सर्वांचा बाप आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सन्मानानं परत आलेला आहे. आजचा दिवस खूप खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं आजचा आणि उद्याचा दिवस लिहिला जाईल.
2019ला मी परत येणार याची खिल्ली उडवली गेली. 2.5 वर्षानंतर परत फडणवीस आले.
अरे, तुम्हा सर्वांचा बाप आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सन्मानानं परत आलेला आहे आणि मला देवाभाऊंचं विधिमंडळातलं मुख्यमंत्री झाल्यानंतरचं पहिलं भाषण ऐकण्याची उत्सुकता लागलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा ती उत्सुकता लागलेली असेल. आजचा दिवस खूप खूप आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं आजचा आणि उद्याचा दिवस लिहिला जाईल.
2019ला मी परत येणार याची खिल्ली उडवली गेली. 2.5 वर्षानंतर परत फडणवीस आले.
अरे, तुम्हा सर्वांचा बाप आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सन्मानानं परत आलेला आहे आणि मला देवाभाऊंचं विधिमंडळातलं मुख्यमंत्री झाल्यानंतरचं पहिलं भाषण ऐकण्याची उत्सुकता लागलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेला सुद्धा ती उत्सुकता लागलेली असेल.